जिला थी ना स्टेट गवर्नमेंट ने तो रिजेक्ट किया था अभी कितने साल की यानी कि जरूर लगाओ माईट जेल में हो गए उनको 14 इयर्स के एप्रोक्सीमेट 15 इयर्स और रहना पड़ता अभी उनकी उम्र क्या है 70 71 65 में हाँ है हां 65 इयर्स तो कंप्लीट हो गए बाकी सब ठीक है लेकिन 14 इयर्स इंप्रीजनमेंट हुई है और गवर्नमेंट कर लेते फिर तो 1730 सर्कलगो 2000 बजे गट्वे, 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 गट्वे। गया। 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 वैसा देना नहीं चाहिए लाइट चालू है दो मिनट से होने के बाद करता हूँ चलो नायडू जी डिसीजन लेने बोला है लेकिन कोर्ट ने बोल दिया इंटाइटल्ड है करके नहीं छोड़ने को है ना वही डिसीजन लो उसके रिलीज को अब वो पूरा जजमेंट जब डिटेल आएगा तब समझ में आएगा बाकी का क्या है अभी तो ओरल जितना बोले उतना ही पता है हाँ डिसीजन लो करके बोला हाँ हाँ ट में आज अरुण गुलाब गवली इन्होंने अपने सिक्सटी फाइव ईयर्स उनके कंप्लीट हो गए और उसी के साथ वो वीक भी है उसका सर्टिफिकेट उनको जब प्रोड्यूस किया गया था जेल अथॉरिटी के सामने जो उसकी कमिटी होती है उन्होंने उसको सर्टिफाई किया था कि ये वीक है अशक्त है और उनके 65 इयर्स भी कंप्लीट हो गए तो इस वजह से 2006 का जो नोटिफिकेशन है उसका बेस बना के उन्होंने कोर्ट जेल अथॉरिटीज़ के सामने अप्लीकेशन किया था कि उनको प्री रिलीज किया जाए लेकिन वो अप्लीकेशन स्टेट गवर्नमेंट ने रिजेक्ट कर दी थी उसका रीज़न ऐसा था कि 2006 के बाद स्टेट गवर्नमेंट ने 2015 में भी नोटिफिकेशन निकाला उस नोटिफिकेशन के हिसाब से उन्होंने उसमें क्लॉज रखा कि एम सी ओ सी को दो हज़ार के नोटिफिकेशन के हिसाब से प्री मैच्योरली रिलीज करता आएगा नहीं तो वो बेस बनाकर उन्होंने अप्लीकेशन खारिज कर दी थी और वो कम्युनिकेशन जब हमने हमको मिला तो वो कम्युनिकेशन हमने माननीय उच्च न्यायालय यहाँ पे चैलेंज किया और आज उसका जब आर्ग्यूमेंट हुआ आर्ग्यूमेंट के बाद में आज कोर्ट ने फैसला दिया फैसला अरुण गुलाब गौली के फेवर में लगा और कोर्ट ने स्टेट गवर्नमेंट को और बाकी जो रिस्पॉन्डेंट्स है उनको ये डायरेक्शन दिया कि चार हफ्ते के अंदर उनके रिलीज के बारे में फैसला लिया जाए थैंक यू सर थैंक यू थैंक यू बाबत निर्देश दिए डिटेल्स है उसके आधारा निर्णय देने अरुण गौडी यांनी त्यांचे पासष्ट वर्ष कंप्लीट झाले असल्यामुळे पासष्ट वर्ष कंप्लीट झालेले होते त्या आणि एक गव्हर्मेंट ऑफ स्टेट गव्हर्नमेंट महाराष्ट्राचं एक जी आर ता आहे टू थाउजंड सिक्स तर त्याप्रमाणे जर कैदी पासष्ट वर्ष कंप्लीट केलेलं आहे आणि तो अशक्त आहे आणि त्यांनी जर लाईफ इम्प्रिझनमेंट आहे त्याला तर चौदा वर्ष पूर्ण आहे अशा कैदाला प्रीमॅच्युअर रिलीज करण्याचा स्टेटला पावर आहे तर त्या नोटिफिकेशन अंतर्गत त्यांनी आ, मा, आ, जेल ऑथॉरिटी समोर अप्लिकेशन केलेली होती याचिका केली होती की त्यांना त्या नोटिफिकेशन त्या पॉलिसी डिसिजनचं बेनिफिट देऊन चौदा वर्ष कंप्लीट झाल्यामुळे त्यांना चौदा वर्षानंतर सुटका करण्यात यावी परंतु स्टेट गव्हर्नमेंटनी दोन हजार सहाचं नोटिफिकेशन परत एक दोन हजार पंधरा मध्ये डिसेंबर दोन हजार पंधरा मध्ये परत एक नोटिफिकेशन आणलं आणि त्या नोटिफिकेशन मी असं एक क्लॉस टाकला की जे एम ओ सी एचे कन्विक्ट आहे त्यांना टू थाउजंड सिक्सचं नोटिफिकेशन लागू राहणार नाही आणि त्यांना टू थाउजंड सिक्सच्या नोटिफिकेशनप्रमाणे प्रीमियाच रिलीजचं करता येणार नाही तर ते कम्युनिकेशन जेव्हा आम्हाला प्राप्त झालं ते कम्युनिकेशन आम्ही मान्य उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे त्याला आम्ही चॅलेंज केलं त्याला आणि त्याविरुद्ध रिट याचिका आम्ही दाखल केली कोर्टात आणि त्याच्यावर सुनवाई झालेली होती आणि त्या सुनवाईनंतर आज कोर्टाने त्याचा फैसला सुनावला आणि तो फैसला अरुण गुलाब गौरी यांच्या फेवरमध्ये लागला आणि कोर्टाने होल्ड केलं की दोन दोन हजार सहाचं नोटिफिकेशन जे आहे ते त्यांना लागू होईल आणि त्याप्रमाणे त्यांना बेनिफिट त्याचं देण्यात यावे आणि परत स्टेटतर्फे एक अजून आर्ग्युमेंट कोर्टापुढे करण्यात आलेलं होतं की दोन हजार पंधराची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीप्रमाणे दोन हजार एम कन्व्हिक्ट सी ए त्यांना दोन हजार सहाचं नो बेनिफिट देता येणार नाही ते कोर्टाने खालीच केलं आणि त्यानंतर परत दोन हजार सहाच्या नोटिफिकेशनमध्ये जे ॲक्ट्स नमूद केलेले आहेत ते ॲक्ट्स होते एम पी डी एन डी पी एस टाडा याप्रमाणे एटसेट्रा जे ऑफेन्सेस आहे या ऑफेन्सेसलाही दोन हजार सहाचं नोटिफिकेशन लागू पडणार नाही असं दोन हजार सहाच्या नोटिफिकेशनमध्ये तरतूद होती तर स्टेट गव्हर्नमेंटनी असं आर्ग्युमेंट केलं की एटसेट्रा यूज केल्यामुळे इव्हन एमसीओसी एक कन्विक्टी आहे यालाही ती बेनिफिट देता येणार नाही ते सुद्धा कोर्टाने खारिज केलं आणि आता जे रिस्पॉन्डंट आहे स्टेट, स्टेट गवर्नमेंट महाराष्ट्र गवर्नमेंट मंत्रालय आणि डीआयजी सेल सुपरिटेंडेंट यांना डायरेक्शन दिलेलं आहे की एक महिन्याच्या आत आपण त्यांच्या रिलीज बद्दल फैसला घेण्यात यावा आणि चार हप्त्यांचा त्यांना वेळ दिलेला आहे त्यांना रिलीज बद्दल फैसला घेण्यासाठी सध्या त्यांचं वय एकाहत्तर वर्ष आहे आणि त्यांनी दोन हजार नऊ मध्ये त्यांना कन्विक्शन झालेलं होतं आतापर्यंत त्यांनी चौदा ते पंधरा वर्ष त्यांचं इम्प्रिझनमेंट झालेलं आहे दोन्ही अट त्यांनी पूर्ण केलेल्या कोर्टाने जो आदेश दिला तो बंधनकारक आहे का घेण्यासाठी त्यांनी निर्णय घेण्यासाठी सांगितलेला आहे परंतु कोर्टाने इथे क्लिअर केलं की दोन हजार सहाचं नोटिफिकेशन त्यांना अप्लिकेबल राहील त्यांना नोटिफिकेशन दोन हजार सहाचं जे आहे ते माय गृह ग्रु, गृहित ग्रु, धरूनच निर्णय द्यावा लागेल आणि त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या रिलीजवर जरी त्यांना डिसिजन घेण्यासाठी वेळ दिलेला आहे परंतु त्यांना डायरेक्शन दिलं आहे की दोन हजार सहाच्या नोटिफिकेशन प्रमाणे द्या तर याचा अर्थ असा आहे की त्यांना रिलीज बद्दल डिसिजन घ्यावा लागेल पण गृह मंत्रालयाची विभागाची याच्यातली जी आहे भूमिका ती महत्वाची असेल काही अडचणी येऊ शकतात आता सध्या तर त्यांना चार अडचण तर नाही परंतु स्टेट गव्हर्नमेंट जे आहे अपीलमध्ये जाऊ शकतं सुप्रीम कोर्टात तर ते बघावं लागेल ते की लागेल। ते अपीलमध्ये जातात की नाही जातात अदरवाईज कोर्टाने क्लिअर आहे की दोन हजार सहा नोटिफिकेशन लागेल तर त्याप्रमाणे त्यांना डिसिजन घेणे गरजेचं आहे हिंदी मी संशोधन होती कारवाई कारागृहा याचिका फेटाळली होती त्यांचे म्हणणं फेटाळलं होतं त्यावेळेस काय देण्यात आलं होतं फेस देण्यात आलं होतं ज्यावर त्यांनी फेटाळणं या या रिझन करता फेटाळलं की दोन हजार पाच दोन हजार पंधरा मध्ये जे नोटिफिकेशन आलं त्या नोटिफिकेशन मध्ये असं सांगण्यात आलं की एमसीयूसी कन्व्हिक्स ते बेनिफिट देता येणार नाही आणि तेच गृहित धरून त्यांनी तेच बेस बनवून त्याला रिजेक्ट केलेलं हिंदी मेस